पुढच्या बातमीकडे. वीज पडल्यानं कांद्याच्या बराकीनं पेट घेतलाय. संपूर्ण कांद्याची बराक जळून खाक झाली आहे. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातली ही घटना आहे. आग आटोक्यात आल्यानं जीवितहानी मात्र टळलेली आहे. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यामध्ये महाळुंगे पडवळ येथे एका शेतकऱ्याच्या कांद्याच्या बराकीवर वीज पडल्यानं ह्या कांद्याच्या बराकीनं अचानक पेट घेतला आणि यामध्ये पूर्ण कांद्याची बराक ही जळून खाक झाली आहे. ही कांद्याची बराक जळत असल्याचं लक्षात येताच आजूबाजूच्या नागरिकांनी ही विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. पुण्यामधल्या एका कांद्याच्या बराकीवरती वीज पडली आणि वीज पडल्यामुळं मोठं नुकसान झालेलं आहे. कांद्याची बराक पूर्णपणे जळून खाक झालेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. मान्सूनपूर्व पावसानं ठिकठिकाणी वीज कोसळण्याच्या घटना देखील घडत आहेत आणि त्यामुळं नागरिक देखील हैराण झालेले आहेत. वीज पडल्यानं कांद्याची बराक ही जळून खाक झालेली आहे.